देवेंद्र फडणवीस आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. संध्याकाळी साडेपाच वाजता आझाद मैदानावर शपथविधी पार पडणार. मोदींसह दिग्गजांची उपस्थिती असणार. शपथविधी आधी देवेंद्र फडणवीसांचं देवदर्शन. सिद्धिविनायकाच्या दर्शनानंतर फडणवीस मुंबादेवीच्या दर्शनासाठी रवाना. एकनाथ शिंदे घेणार उपमुख्यमंत्री पदाची शपथ. शिंदेंची समजूत काढण्यात फडणवीसांना यश, तर अजित पवारही सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी आक्रमक. आज दुपारी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करणार. ईव्हीएम मध्ये घोळ असल्याचा महाविकास आघाडीचा आरोप. विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम मध्ये घोळ करून भाजप जिंकल्याचा केजरीवालांचा दावा. दोन दिवसात मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचंही वक्तव्य. कुमार महाराष्ट्र केसरी विक्रम पारखीचा हृदय विकाराच्या धक्क्यानं मृत्यू. व्यायाम करताना आला हार्ट अटॅक. बारा डिसेंबरला होणार होतं लग्न. हैदराबादमध्ये पुष्पा टू सिनेमाच्या प्रदर्शनादरम्यान चेंगरा चेंगरी. संध्या थिएटर बाहेर चेंगरा चेंगरीत एका बत्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू, तर एक मुलगा गंभीर जखमी.